Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एकदम भन्नाट रोड स्टाईल तवा मसाला पाव. घरीसुद्धा अगदी तसाच स्वाद आणणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे तो पण चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे पावभाजी मसाला आहे आणि हे लाल तिखट आहे, 1 चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट आहे आणि इथं बटर घेतलेलं आहे. चला चालू करूया. मी इकडे गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा भाजी करून घेऊया. तेल टाकलं आहे आणि ते तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडे जिरे टाकूया आणि कांदा परतून घेऊया. आपला कांदा हा सोनेरी कलरवर परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण एकदम छान परतून घेऊया. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जाईल. आपला कांदा आता छान परतून झालेला आहे, टोमॅटोही परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आलं लसणाची 1 चमचा पेस्ट टाकून घेऊ आणि ते पण त्यामध्ये छान परतून घेऊया. सगळं मिश्रण आपण छान परतलेलं आहे. त्यामध्ये ढोबळी मिरची टाकूया आणि परतून घेऊया. आपण या सगळ्या भाज्या थोड्याशा वाफून घेऊया. त्यामध्ये थोडं झाकण ठेवतीये. आपली भाजी आता छान परतून झालेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा पावभाजी मसाला टाकूया, 1 चमचा लाल तिखट टाकूया, ते मिक्स करून घेऊया. भाजी एकदम छान कलर आलेला आहे भाजीला. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपण त्यामध्ये आता बटर टाकून घेऊया. त्यात थोडं आपण 1-2 चमचे पाणी टाकून घेऊया. ते सगळं मिक्स करून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजायला घेऊया. पण आपण आता हे पाव भाजून घेऊया.
आपले पाव हे आतून भाजून झालेले आहेत. आता आपण जरा बाहेरनं पण भाजून घेऊया. यामध्ये थोडेसं आपण लाल तिखट टाकूया, पावभाजी मसाला टाकूया आणि पूर्ण त्याला छान भाजून घेऊया. आपण भाजी टाकून घेऊया पावामध्ये. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही भाजी टाकू शकता. कुणाकुणाला जास्त लागते, कुणाला कमी लागते. आपला तवा मसाला पाव तयार झालेला आहे. सर्वांनी या खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदम छान झालेला आहे मसाला पाव आपला.